हो मी मित्रहो मी समाधान संत्रे राणा खुर्द तालुका भोकरदन जिल्हा जालना मित्रहो चौखेडा कुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री बारा ते दोनच्या वाजता हल्ला करून माझं घरे बघू शकता तुम्ही कशाप्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे इकडे काय आणि हा माझा भाऊ आहे ज्याला त्या न त्या टाकीपशी नेऊन मारहाण केलेली आहे माझ्या आईला मारलं त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडुत्री गुंड्यानं त्यांच्याजवळ आणि त्यांच्याजवळ पिस्तूल तलवारी वगैरे होत्या व देत होते आणि भगवानी दादता आदता म्हणून साई एक मिनटात आम्ही बोलतो व त्यांनी कशा प्रकारे या घराची नाच दूर झाली तुम्ही बघू शकता व आमचे आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून दिलेले आहे आणि या मागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या तर ही रोडमध्ये जम आमची रोडमध्ये घर होतं हे आम्ही मिड पॉईंट मिड पॉईंटपासून पासून बारा मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं एकशे चार चौरसार अकराशे स्क्वेअर फूट तर आमची उडी जागा ही सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती त्याचं एक घर होतं मकान डब्ल्यू पीडब्ल्यूडी अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं त्या स्वतः त्या वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना व हे बघू शकता आमच्या घराचे नाव दुसके मानचा सूत्रधार राऊ केंद्रीय रावसाहेब पटेल रावसाहेब दानवे संतोष दानवे त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा आणि या भाडतोरी गुंड्यांना त्यानं रावसाहेब दानवे यांना न... माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता व सगळ्यांना आम्ही विनंती करतो की जवखेड्या फुर्तो तुम्ही या वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या आज जोडून विनंती आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे आमचे कपडे संसारात उद्ध्वस्त झालेला आहे एकटा आम्हाला मारून टाका एकटा आम्ही फाशी घेतो फाशी घेतो नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर कलेक्टर ऑफिसला जाणार आहे कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी दोन फाशी घेतो एकटा त्याच्यावर एफ आय आर दाखल करायला अवसा जानवेवर व नाही तर आम्हाला एकटं मारून टाका